नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दिग्रस विधानसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार? विजयाची माळ कोणाच्या गळ्यात? माणिकराव ठाकरे की संजय राठोड? संपूर्ण राज्यासह दिग्रस विधानसभेच्या निवडणुकीवर सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या मतदारसंघात एकूण तेरा उमेदवार निवडणूक रिंगणात उभे होते. मात्र प्रत्यक्ष लढत महाविकास आघाडी आणि महायुती अशीच पाहायला मिळाली. महायुतीकडून विद्यमान मंत्री संजय राठोड तर महाविकास आघाडीकडून माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे एकमेकासमोर उभे ठाकले होते. दरम्यान संपूर्ण मतदारसंघात विकास आणि परिवर्तन या दोन मुद्द्यांनी जोर धरला होता आणि हा जोर मतदाराच्या उत्साहातून, मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीतून दिसून आला. आता शहरी तसेच ग्रामीण भागातील चौका चौकात बेरीज वजाबाकीचे गणित लावले जात आहे. आपापल्या पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा समाज माध्यमावर व्यक्त होताना दिसत आहे. नेमकी विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडेल हा येणारा काळच सांगेल. आमच्या नवीन अपडेटसाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.